येथे जो प्रकार घडला आहे त्या बाबतीत.
परवाच्या अमावस्येच्या रात्री लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील पंढरपूर या गावामध्ये पडक्या गाव वसलेलं, बाजूला वसलेलं आहे, परंतु पडक्या गावामध्ये कोणीतरी ते गुप्तधनाच्यासाठी का नरबळीच्यासाठी कशासाठी हे केले, परंतु त्या ठिकाणी खोरं, फावड्या, अजून ते लिंब, बाहुल्या अशा पद्धती, काळे कपडे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी पूजा केलेली दिसते रात्रीतून. आणि ती लोकांना समजल्यानंतर त्यांनी लगेच पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी 4 पुरुष आणि 1 महिलांच्या विरोधामध्ये गुन्हा नोंद केलेला आहे जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत. मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं की लीलावती हॉस्पिटलमध्ये अशाच पद्धतीचा प्रकार झाला. त्याच्यानंतर काही दिवसात, 4 दिवसांमध्ये लगेच मुंबई उच्च न्यायालयाच्या मेन गेटवर तशा पद्धतीचा प्रकार झाला. आता या ठिकाणी देवणी तालुक्यामध्ये असा घडलेला आहे. याच्या अगोदर शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये सुद्धा अशाच प्रकार घडलेला होता. हे प्रकार अधिक जास्त वाढत आहेत आणि याबद्दलचा जर विचार केला तर खऱ्या अर्थानं लोकांच्या प्रबोधनामध्ये शासन पातळीवर काहीतरी कमतरता दिसून येते आणि शिक्षणाच्या अभावामुळे आणि लोकांना रोजगार नाही आहे आणि त्यामुळे अगतिकता अधिक जास्त वाढल्यामुळं लोकांच्या मनामध्ये अशा आधार नसल्यामुळे एकतरी मानसिक ताणतणावाच्या मधून अशा पद्धतीचे प्रकार घडलेले असावेत, परंतु हे प्रकार वरचेवर वाढत चाललेले आहेत. म्हणून आम्ही शासनाला अशी विनंती करतोय की प्रत्येक गावचा ग्रामपंचायतचा सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर या सगळ्यांचं त्या त्या पोलीस स्टेशन अंतर्गत जर प्रशिक्षण घेतलं तर त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून गावातल्या लोकांच्या याबद्दलच्या समजुती कमी होऊ शकतील. कारण ह्या 5 लोकांकडेच गावातले लोक अधिक जास्त मोठ्या प्रमाणामध्ये येतात आणि त्यांच्यामार्फत ते प्रबोधन झालं तर अधिक जास्त प्रमाण त्याच्यामध्ये प्रबोधनाचा होऊ शकतो. आणि म्हणून शासनाला अशी विनंती आहे की जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गतचे नियम अजून केलेले नाही आहेत आणि त्यामध्ये प्रबोधनाच्या कामामध्ये या कायद्याच्या दोन्ही सामाजिक बहिष्कार आणि या जादूटोणा विरोधी कायद्याच्या संदर्भामध्ये शासन अपयशी ठरलेलं आहे, आमचं स्पष्ट म्हणणं आहे. त्यामुळे हे प्रकार अधिक जास्त वाढत आहेत. शिक्षित अशिक्षित सगळ्याच लोकांच्यामध्ये हे प्रमाण वाढत आहेत. त्यामुळे शासनाने प्रबोधनाची मोहीम अधिक जास्त प्रमाणामध्ये राबवावी. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती साधन व्यक्ती पुरवायला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाला विनामूल्य सहकार्य करण्यासाठी तयार आहे, याची शासनाने दखल घ्यावी.